आपण सध्याचं ट्रेंडिंग आई बाबा वगैरे लिहितात किंवा अहो लिहितात ते आहे इथे. नमस्कार, मी सिद्धी सारंग आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करते. तर गाईज, आज मी आलेले आहे भुलेश्वरला. भुलेश्वरला शॉपिंग मार्केट आहे, तर माझ्या ताईसोबत आलेली आहे. व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, व्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया भुलेश्वर. भुलेश्वरला जाण्यासाठी मी मस्जिदला उतरली आहे. तर हा ब्रिज शेवटचा जो ब्ल्यू वाला आहे तो आपल्याला पकडून सरळ चालत जाऊन भुलेश्वरला जायचं आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये एक स्पेशल व्यक्ती असणार आहे, सोनीताई आहे आज माझ्याबरोबर व्लॉग करायला. ही माझ्या मावशीची मुलगी. तर आज आपण चाललेलो आहे भुलेश्वरला. सण समारंभ येत आहेत, तर त्याच्यासाठी आपण थोडी शॉपिंग करायला ताईबरोबर चाललेलो आहे. चला तर मग जाऊया. आता आम्ही मस्जिदवरून चालत चाललोय. सरळ गल्ली जाते भुलेश्वरला चालत, मुंबादेवीच्या इथून. एक दिवस मी नक्कीच मस्जिदचा पण व्हिडिओ बनवणार आहे. इथे काय काय शॉप्स आहेत, कशी कशी वेगवेगळ्या प्रकारे दुकानं, होलसेलर आहेत, रिटेलर आहेत. चला तर मग जाऊया भुलेश्वरला. आम्ही पोहोचलेलो आहोत भुलेश्वरला. ह्याचा फोटो,
कोण बोला?
हे आहेत मंगळसूत्र. ताई डायरेक्ट आत गेली. त्यानंतर क्लिप्स वगैरे, नेकलेस आहेत. आता आपण जाऊन एक एक विचारूया कसं काय रेंज आहे. हे बघा, क्लिप जे ट्रेंडिंग क्लिप चालू आहे ते आहे.
एक बिल्डिंग बची है.
आता कुठं मला काहीच नाही. इथे कसे सेट्सच अवेलेबल असतात डायरेक्ट.
ये पांच चार कलर है, इसमें चार पांच कलर है.
हे कसं आहे? हे कसं आहे? ते पूर्ण से हे असतील ना, बारा वीस असतील ना?
बोलो,
काय बे, कसे आहे ते? हे असे बारा घ्यावे लागतात ना?
कितना चाहिए आपको? हाँ, सिंगल नहीं,
सिंगल सिंगल नाही ना? तरी काय रेंज आहे याची?
चार सौ अस्सी.
चारशे ऐंशी. अरे ते द्यायला बरं पडतं.
हे असे सिंगल पीस येतात ते ते असं काहीतरी बारा पीस आहेत असं त्यांचं असतं. आणि हा कसा आहे? हा बरं, एक सिंगल येईल, म्हणजे सिंगल नाहीच येणार. ओके, भारी लॉजिक आहे ना. सिंगल घ्यायचं असेल तर रेट वाढवून देणार. चला, हा हे जरा थांबा एक मिनिट.
दोनशे रुपये.
हे एकशे ऐंशी ला आहेत. किती आहेत? एक दोन तीन चार सहा बारा पीस आहेत. आणि हे कसं आहे? हे हे एकशे वीस ला. त्याच्यात पण बारा पीस आहेत ना? दहा पीस आहेत. चल, ते कसं आहे? असा एक बॉक्स. चल, हे काय ब्रॉच आहेत का? कसे आहेत हे? पन्नास रुपये. आणि हे पू- हे पूर्ण घ्यावे लागतील का? सिंगल पन्नास रुपये. छान आहे.
मध्ये बारा पीस घेतले तर कमी नाही.
ह्याच्यात बारा पीस घेतले तर तीनशे साठ, तीस रुपयाला पर पीस पडणार. आणि नथीचं सेम भाव. हे दोनशे ऐंशी, चांगल्या क्वालिटीचे का?
चांगली क्वालिटी हे टू एटी. हा, हे एकशे असं तर शंभर पासून स्टार्ट आहे, म्हणजे एक लाईन येते.
आणि हे कितीला आहे? सिंगल लाईन का?
आता हे तीन लाईन मध्ये एकशे साठ आहे, याच्यात तीन लाईन मध्ये एका लाईनला येते ती एकशे चाळीस आहे.
ओके. ही कितीला आहे? एकशे साठ ला.
वन सिक्स्टी आहे.
आणि हे झुमके कसे आहेत?
हे टू ट्वेंटी, टू फिफ्टी, जसं घेणार तसं आहे.
हे बरं आहे, सिंगल आहे. मला घ्यायची आहे ही एक येताना बघूया. हे पण ह्याची पण ह्याची रेंज होलसेलचा वेगळा असतो का?
होलसेलचं वेगळं आहे.
आणि हे सगळं म्हणजे रिटेल पण आहे आणि होलसेल पण आहे.
नाही, जनरली होलसेलच आहे.
जनरली होलसेलच आहे. ओके, चला. इथे जास्त हेच असतात. चल ये, आपण इथून जाऊया.
ये बारह सौ का सेट है, छोटे बड़े सिंगल लेगा सेट है छः सौ।
हा कसा सेट आहे? सिंगल भेटेल सहाशे रुपयाला. बरं आहे ना? चला, इथे ऑलमोस्ट ना होलसेलच रेट असतात.
तीन सौ.
हळदीची ज्वेलरी.
राख्या आलेल्या आहेत.
गिराक आहे तुम्ही मार्केटमध्ये?
हळदीची कशी आहे ही?
माहिती घेण्याचं काय नाही, एकच माहिती घ्यायची, परचेस करा, दुकान चालू करा, नवीन नवीन आहेत थोडा.
साडेचारशे. वा, हे कसे आहेत? त्यांचं आहे का? हे कसं आहे? दीडशे. छान. गणपतीची पण तयारी चालू आहे, रक्षाबंधन पण आलेली आहे, गणपती आलेली आहे, त्यामुळे या कंट्या आहेत, सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा किती सुंदर आहे नथ वगैरे. आता आम्ही थोडं आरी वर्क जे करतात ब्लाऊज वर त्या शॉप मध्ये चाललेलो आहे. हा मग हेच का? हेच का? दुकानात गर्दी बघा किती आहे.
आपलं ते तिकडनं आणून
तर इथे आम्ही आलेलो आहोत रॉयल प्रोडक्ट्स मध्ये. आरीवर्कचं सामान भेटतं इथे. भुलेश्वर मार्केटच्या अगदी समोर आहे. गर्दी खूप आहे आम्ही जाईपर्यंत. जे ब्लाऊज वर किंवा कुठे वर्क करतात त्याच्यासाठी किंवा तुम्हाला नेकलेस वगैरे बनवायचे असतील त्याच्यासाठी हे शॉप आहे. ते सगळं सामान भेटतं. आता या मॅडम काय घेतात बघूया.
Sugar beads.
Sugar beads, आई शपथ, शुगर बीट्स हे आहे काय ताई?
इसमें मोती वाला है.
हे हे आहेत शुगर बीट्स.
शुगर बीट्स हे एकदम स्मॉल आहेत आणि इथूनची मोठी साईज आहे. वन टू
हे स्मॉल वाले शुगर बीट्स आहेत,
ये तीन number three M M.
Three M M वाले.
हाँ,
ह्याच्यापेक्षा पण साईज छोटी असते का?
छोटी छोटी मिलेगा ना, सिर्फ छोटा ये आएगा, ये वाला ये.
ओके. हे किती
भैया ये लो.
आहेत का?
हाँ, वाइट.
हाँ, ये दो
वाव,
और इससे बड़ा थोड़ा.
ये बड़ा तीन नंबर, ये तीन नंबर क्रीम दे,
शॉप मध्ये गर्दी बघा, म्हणजे सध्या सण आहेत, सगळ्यांना शॉपिंग करायची.
तीन नंबर क्रीम दे.
वेगवेगळ्या कलर मध्ये.
ये आएगा
हे काय आहे? हे मोती आहेत का?
हे मोती नथ बनवण्यासाठी.
नथ बनवण्यासाठी. ओके, म्हणजे हे नथ बनवायला पण यूज होतात.
स्टोन है क्या? स्टोन नहीं है?
स्टोन, ह्याला काय बोलतात?
स्टोन
शुगर बीट्स,
ये मोती मोती
स्टोन नहीं है.
मोती.
स्टोन नहीं है हमारे पास, बीड्स मिलेंगे ओनली फॉर बीड्स.
ओनली बीट्स मिळणार यांच्याकडे. सगळ्या प्रकारचे डेकोरेशन, म्हणजे काही तुम्ही जे सध्या ट्रेंडिंग चालले, जे घरी तुम्ही बनवू शकता. या घंटा आहेत डेकोरेशन साठी.
और और मैडम
हे असे मोती आहेत.
और इससे बड़ा नहीं है?
इससे बड़ा भी मिलेगा.
हे कंटी बनवतात ना गणपतीच्या, त्याच्यासाठी पण आहे. अजून आहेत हे बघा.
दो देना और एक देना.
ये लो, ये इतना, ये वन फिफ्टी का इतना, वन फिफ्टी का इतना,
ये कैसा? और एक देना.
एक और दे.
किती लोक आत उभी आहेत बघा. डेकोरेशन साठी लडी बनवतात ना गणपतीच्या बाजूला, असे वेली सोडतात त्याच्यासाठी गणपती.
भैया बॉर्डर फॉल
भैया बॉर्डर मिलेगा? बॉर्डर हा
बॉर्डर नहीं है, बॉर्डर नहीं, मोती है हमारे पास.
हे बघा, आता मी तुम्हाला यांचा जो डिस्प्ले लावलाय तो बघा, खूप सुंदर असे वेगवेगळ्या कलर मध्ये वेगवेगळ्या ह्याच्यात मोती, आवडेल तो कलर आहे. तुला जे डायमंड वर्क करतात त्याच्यासाठी इथे डायमंड्स आहेत,
इसमें है और डिजाइन
खूप सुंदर आहे ते पण, ते पण आहे, तिथे पण डायमंड आहेत.
अंकल, इसमें और डिजाइन है।
हा, हाऊसला लेस लावतात ते पण आहेत. तर आता इथे आम्ही चाललोय, ते काय आहे आर्ट, सीताराम आर्ट. गणपतीची तयारी चालू झालेली आहे, डेकोरेशन वगैरे. जे ब्लाऊजला डायमंड लावतात ते आम्ही आता जरा शोधतोय. हे ब्लाऊजला ते हे लावतात ना हाताला वगैरे डेकोरेशन वगैरे, ते आहे ते रेडीमेड तयार केलेले आहेत. पण हे लावतात कसे, चिपकवतात का डायरेक्ट?
चिटकवतात, चिटकवता येतो त्याला, एकदम भारी ग्लू मिळतो, स्पेशल ग्लू.
गम असतो का? वाव, हे बघ
हा,
नाही बघ मनी, जे ब्लाऊजच्या हाताला तुम्ही डेकोरेशन करता ते. नंतर बॉर्डर साड्यांना लावायचे असेल तर. नंतर अजूनही छोटे छोटे डायमंड आहेत, सगळ्याच्या प्राइस घेऊया आपण. सध्या तर ट्रेंडिंग आई बाबा वगैरे लिहितात किंवा अहो लिहितात ते आहे इथे. मग सगळं ब्लाऊज रिलेटेड जे वर्क करतात त्याचं शॉप आहे हा. तर इथे पण डायमंड आहे, आपण बघूया. हे काय नथ बन, हे काय आहे?
गणपतीला घालायला,
मस्त ना. विचार तुझं काय आहे का इकडे? ते बघा सुंदर आहे किती. हे कसं आहे? साठ रुपयाला आहे. भुलेश्वरला आलात ना तर तुम्हाला कमी किमतीत भेटतात. हे बघा कृष्ण याच्यावर, नंतर सगळे देव आहेत. असं पण तुम्ही डायमंड वर्क करू शकता आपल्या ब्लाऊजवर. हे काय डायमंड आहेत का? हे कुठे लावतात?
हे गणपतीला लावतात ब्लाऊजला.
गणपतीचं का? आणि हे काय ब्लाऊजचं आहे का?
हम्म
किती चालू चाललेली आहे. हे काय आहे
हे ब्लाऊज
बघू. हे काय ब्लाऊजला लावतात का? टेक्नॉलॉजी. हे गणपतीवर डायमंड वर्क करतात ते, ती छान आहे. चला हे बघा डेकोरेशनचं सगळं सामान आहे हळदीसाठी.
मेहंदीसाठी वगैरे लावतात. नंतर आता हे काय गणपतीचं डेकोरेशन चालू आहे. आम्ही थोडं आता अजून पुढे जातो. इथे मला वाटलं हरवली की काय.
नाही.
खतम. माणसं एवढी गरमी आहे, पावसाळ्याचा अजिबात दिवस वाटत नाही, असं वाटतंय गरमीचे दिवस चालू आहेत. कसं आहे? हा वीसला एक आहे. आणि तो फॅन? हा, तर आम्ही इथे आलो जिथे लटकन वगैरे तयार होतात ना तिथे. तर तुम्हाला लटकन, हे छोटे लटकन बनवतात ना ते आहे.
उड़ाई दिया, उड़ाई दिया.
हे कसं आहे?
कौन सा?
हे पन्नासला आहे.
पचास रुपया.
आणि हे मोठे लटकन
कौन सा?
ये हे पण पन्नास रुपये.
पचास रुपया.
वाव. आणि हे मोठी लटकन जोडी
ये साठ का जोड़ी है.
साठला जोडी आहे. वाव, खूप सुंदर आहे. आता आम्ही परत एकदा डायमंड शोधतोय.
साठ रुपए का, बाकी दस रुपये.
हे पंजाबी लोकांमध्ये लावतात ना केसाला ते.
ह्या दहा दहा रुपये.
भेटलं तुला? चला नेक्स्ट. आपल्याला भेटलेलं नाहीये, परत आपण पुढच्या दुकानात चाललेलो आहे. पण आता तुला काही डायमंड पाहिजेत ना? चल इथे आपण तिथूनच असं पुढे जाऊया, बघूया.
जर नाही भेटले
हा ग्लूने, हा ग्लू आहे जे ब्लाऊजला आरी वर्क करतात त्याचा. या ग्लूने पूर्ण डिझाईन चिपकवतात ब्लाऊजना. आम्ही आता इथे आलेलो आहे. मॅडम शोधतायत आमच्या काय बघायचंय. ही बघा, ही बॉर्डर आहे. काय आहे याच्यात?
मनी मनीचं काय आणि मग कानातले तो
आम्हाला डायमंड भेटलेले आहेत.
ह्याचे मधले बघ, ते शिवायचे आहेत ते.
शिवायचे आहेत का?
जर हे दाखवा, हे छोटे पीस मध्ये. ते शिवायचे मला ते.
चिपकवायचे पाहिजे का?
नाही नाही, मी आरीवर्क करते ना.
मग हा
डायरेक्ट याच्यातून.
हा, ते असं वरून खाली वरून खाली.
हा, वरून खाली. हा, ते ते मनी पाहिजे.
हा, ते वेगळे असतात का?
ते ते तिकडे ते ते दुकान ते दुकान दाखवू मग अशी पहिला आपण गेलो.
ते रॉयल्स इथे ना राईट साईडला तिथे आहे.
हा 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 ते
हा, तुम्हाला काय चिपकवायचे पाहिजेत का?
शिवायचे बे, शिवायचे ते.
शिवायचे. ओके, ना शिवायचे असतात वेगळे आणि आरी वर्कवाले वेगळे असतात. आम स्टिच करायचे पाहिजेत.
स्टिच करायचे आहेत माझे.
ओके, स्टिच स्टिचिंगचे पाहिजेत.
दादा, हे स्टिचिंगचे दाखवा जरा, कलरफुल छोटे वाले.
स्टिचिंग वगैरे ह्याच्यात आपलं काहीच डोकं लागत नाही, जे करतात त्यांना सवय असते असं काहीतरी करायची म्हणून.
मनी मनी
अजून ग्रीन, येलो.
माझ्या तेवढे पेशन्सच नाहीयेत की मी असं
येलो म्हणजे
एक एक
शिवू वगैरे.
कुठला?
हा कसा आहे?
पन्नास रुपये.
ओके, येलो द्या.
ये वाले दूँ? ये येलो दूँ की ये येलो दूँ?
हे काही गोल्डन आहेत काय की येल्लो?
हा, गोल्डन आहे.
मोत्याचं मणी असतात त्या.
तो ऑरेंज आहे.
ऑरेंज कलर नको ना आपल्याला.
ऑरेंज यही है.
मग तो कोणता आहे?
ओके, एक ब्लू वाला द्या, एक ब्लू वाला.
हे नको, हे बघा, हे गोल्डन आहे.
थांबा एक मिनिट हा, बघते हा मी जरा जाऊ.
संशोधन चालू आहे. हा, हा गोल्डन टाईप येल्लो आहे.
येस.
येस.
ये दुसरे
अजून कोणता कलर आहे?
और आगे मिलेगा भावना.
आगे
ओके, बस.
तीन ना?
हम्म, चार
चार.
चार.
घेतले हा, चार.
फायनली आम्हाला डायमंड भेटलेले आहेत. आनंद बघा.
आहे का नाही बाबा?
बघा, हे असं गणपतीच्या डोक्यावर झुंबर टाईप पण खूप लोक लावतात, ते पण सुंदर आहे. तिथे स्टाईल आहे. मच्छीचे जे हे आहेत ते पाठी लावतात ब्लाऊजला. तर बघा, खेकडा, पापलेट, सुरमई, बोट आहे. त्याच्यानंतर खूपच चांगले चांगले असे पॅटर्न आहेत जे आपण बॅकला लावतात. त्याच्यानंतर मोर पंख, अरे वा, गाडी पण लावतात आता बॅकला वाटतं. तर हे एवढे रेडीमेड असतात, ते फक्त ब्लाऊजला खूप लोक चिटकवतात. हे पेटे आहेत गणपतीसाठी. नंतर हे पण आलेले आहेत. डायरेक्ट चिपकवायचे आहेत का हे?
स्टिच करू शकतो, चिपकवू शकतो दोन्ही पण.
आपण चिपकवू शकतो, स्टिच बीच करायचे. त्यानंतर कंटी आहेत गणपतींसाठी. तर आम्ही परत एकदा जरा पुढे चाललोय. ह्याच्याकडे विचार नाही, चलो आगे. त्याच्यानंतर आम्ही चाललेलो आहे हे बघायला. हे बघा, त्या रेडीमेड आहेत. बॉर्डर कशी आहे ते मीटर?
तीस रुपये में.
तीस रुपये मीटर. तीस रुपयाला मीटर बॉर्डर आहेत. हे जर तुम्ही नॉर्मल शॉपमध्ये गेलात तर तुम्हाला शंभर किंवा साठ शिवाय खाली नाही येणार. हा, हे आरी वर्क करतात ना त्या लोकांसाठी पूर्ण सेट पण इथे भेटतो. ब्लाऊज वर आरी वर्क करतात.
कुठलं?
पोरगी, ही पोरगी हा हे शोधत होती आणि ते घेतलं नाही मगाचे डायमंड, ते पण शोधत होती.
नाही नाही, ते पण शोधू
वा, दोन्ही शोधते ही. आणि ते आरी वर्क करतात त्याच्या सुया पण आहेत इथे. भुलेश्वरला सगळं भेटतं.
ये ग्लू कैसे है? एक देना और ये देना स्टोन वाला, कलरफुल, उसमें कलर चाहिए.
चाळीस रुपयाला.
बाबा ग्लू ब्ल्यू घेतलाय, विषय हार्ड.
हा, ठीक आहे, चल आतमध्ये चल, आत.
की आत जायचंय का? आत आत वेगळं शॉप आहे का भैया?
नाही, आतमध्ये
आत आ, भैया बोलले, दादा बोललेत आत चला चला. हे मारतील भैया आपल्याला.
वही बोल रहा हूँ, खाली दो मीटर के लिए
मी चप्पल काढून आले.
दे दो.
पाँच मीटर ले लो.
तू चप्पल का काढली? अरे चप्पल घाल.
मला वाटतं की चप्पल अंदर निकाल.
दे दो, पाच मीटर दे दो. अरे नाही रे बाबा, चप्पल पहन के जाना है. ते काय मंदिर आहे का? चप्पलच काढलं नाही बाईने. आ त्यांचं दुकान आहे, ते सगळे दोरे वगैरे आहेत. आता काय बघायचंय ते बघा.
ये कैसा भैया स्टोन? इसमें छोटा नहीं मिलेगा, बड़ा ही मिलेगा क्या?
नहीं, छोटा मिलेगा.
छोटा जरा दिखाना और इसमें बड़ा भी. ये वाला स्टोन है भैया, दिखा.
सग-
और ये वाला,
हे बघा,
ये वाला भी दिखाना.
काचा आहेत ज्या ब्लाऊजला लावतात. अरे हे मारतील आपल्याला एक दिवस. कसं जातील हे लोक?
चलो बाजू बाजू.
हे तू साईडला ये बाई. हे बघा, असं होतं, असं गल्लीत जातो आम्ही आणि घुसतोय गल्लीत. तुमच्याकडे सगळंच आहे यार.
ये है ना, चलो ये देखो,
एक पैकेट कैसा है?
साठ रुपये पैकेट, सौ पीस है, होलसेल रेट.
कम नहीं?
कम करो भैया. शंभर कलर आहे त्याच्यात. इतक्या वेळ मॅडम हे मनीष
इससे इसमें बड़ा साइज नहीं है ना? इतना ही साइज, यही साइज है ना?
बड़ा साइज यही साइज है,
ओके.
हे सो पीस आहे त्याच्यात.
ये रेगुलर चल रहा है.
हे सो पीस आहे
कितने पीस है भैया इसमें?
सौ पीस
ह्याच्यात, शंभर पीस आहेत.
बाजू सौ. हाँ, एक है एक मिनट.
आज आपण आयुष्यात रिस्क घेतोय असं मला खूप वाटतंय.
तुम्हाला मैडम
हाँ हाँ okay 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 okay.
घेऊनच जा मॅडम ना आता बाहेर, तेवढंच राहिलंय.
<laughs>
हे काय
कितना ला रहे?
और इसमें छोटा पैकेट नहीं है?
हाँ, सोडा पैकेट है इसमें
सुये आहेत या.
दिखा, दिखाना जरा छोटा पैकेट इसमें वाला.
ते आपल्याला शांत बसवत नाही ना, काही ना काहीतरी बघायचंच असतं.
और इसमें सबके थोड़ा थोड़ा डिझाईन.
ले
गणपतीला जे डायमंड वर्क करतात ना ते पण आहे.
सिद्धी, हे दुकान लक्षात ठेवा.
हे दुकान लक्षात ठेवा. दुकानाचं नाव काय तुमच्या?
तू
जगदम्बा,
हा
जगदंबा ना?
कार्ड नाही काय तुमचं?
कार्ड नहीं है क्या?
हा कार्ड द्या, म्हणजे मी युट्यूबला सांगेन यांच्याकडे सगळं.
इसमें थोड़ा सा दूसरा कलर भी दिखाना जरा, रेड.
आज कुछ तुफानी करते असं डोक्यावरून घेऊन चालले ते. युट्यूब वाल्यांना सांगायला या दुकानात सगळं भेटतंय, सगळं. आणि
और ये ग, ये ग, गहू मनी कैसा है?
गहू मनी पण असतो, गहूचा मनी असतो, मला आता कळालं.
ये देखो कलर देखो ना सब आप.
इसमें एक में कितना आएगा?
सौ पीस
साय शंभर पीस,
कलर कलर
पैकेट से बारह पैकेट आएंगे बॉक्स में.
एक पूरा पैकेट बारह.
हाँ,
कितना हुआ?
कितना चाहिए? बारह इंटू और आप पैकेट निकालो, सब कलर देता हूँ.
ठीक है,
सातशे
और एक बॉक्स चाहिए मिक्स बारह कलर
मिक्स बारह कलर चाहिए एक बॉक्स.
निकालो.
मिक्स बारा कलर.
सिद्धी आहे जरा बघ.
हे कसं आहे? शंभर पीस आहे त्याच्यात प्रत्येकात.
हाँ हाँ
आणि सिंगल घेतलं तर कसं आहे? साठ रुपये.
साठ रुपये पैकेट
आणि जर बारा घेतलं तर सात सौ बीस.
मैं बारह ले रही हूँ. हाँ, सब
कम करो.
होलसेल रेट लगे.
नहीं नहीं, कम करो क्या?
भैया, वो दिखाना एक मिनट. हाँ, इसमें ये, ये कलर तीन लिया मैंने और इसमें रेड अभी डाल रही हूँ, रुको हाँ.
ऐसा कैसा बॉक्स बिक्स नहीं. तीन कलर आहे हे. कमी करा काहीतरी.
आता हे बघा, सगळे कलर शोधतोय आम्ही. बारा कलर बनवायचे आहेत आम्हाला. काहीतरी कमी करा. यांचं आपण कार्ड घेऊ म्हणजे कसं लक्षात राहील.
पांच कलर हो गए ना और दिखाना. इसमें पीला आया,
सगळं शोधणार आम्ही सगळं. ग्रीन आहे त्याच्यात, हा डार्क ग्रीन आहे.
डार्क ग्रीन नहीं है.
ओके, हे ते ग्रीन ग्रीन सेमच असते ताई.
हा, मग हे घेऊ की हे घेऊ?
असं तेच घे, कारण की हा लाईट वाटतात.
हे छान वाटेल, हे लाईट वाटेल, लाईट.
ब्लाऊज वर डार्क कलर दिसतील ना. आता आपल्यासाठी दादा शोधतायत.
भैया, इसमें एक चौथ काला काला एक कलर, ये चॉकलेट, हाँ, एक रेड है
देखो,
ये लो
काला वाला ना.
गोल्डन दोरे वगैरे असतात ना, ब्लाऊज मध्ये दिसत नाही.
अ, नहीं, ये नहीं लिया, लाइट वाला, डार्क वाला नहीं है.
ये लो डायरेक्ट।
हे कसं पाकिट आहे दोऱ्यांचं? दोरच आहे ना स्टिचिंग करण्यासाठी.
यस, ब्लाउज कलर ब्लाउज.
इथे आज सायंटिस्ट आलेले आहेत बघा ब्लाऊजचे. ब्लाऊजच्या मॅचिंग नुसार सगळं जे वर्क करतात त्याचं सगळं सामान इकडे तुम्हाला भेटेल. याचं मी कार्ड तुम्हाला दाखवतेच. रेड आणि ग्रीन शोधून काढलेलं आहे.
बारह पूरे बारह हो गए.
आता आपल्याला एकदम असं पद्धतशीर डिस्काउंट देतील अशी अपेक्षा आहे मला. एवढं सामान घेतलेलं आहे आम्ही सगळं यांच्याकडे. ब्लाऊजला जे लावतात, डेकोरेशन करतात, सध्या जे ट्रेंडिंग चाललंय ते सगळ्या गोष्टी दादांकडे आहेत. तर मी ह्यांचं तुम्हाला व्हिजिटिंग कार्ड दाखवते, कुठे यायचंय दादा आपल्याला सांगतीलच. व्हिजिटिंग कार्ड आहे, हा ऍड्रेस आहे, हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि दादा सांगतो शुक्रवारी या जास्त, शनिवारी गर्दी असते. हे हे आहे भुलेश्वर येथे, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा दादांच्या स्टोअरला, जगदंबा सेल्स. जे शॉप इथे भुलेश्वरला जास्त आहेत, जे होलसेल रेटमध्ये असतात. इथे तर पूर्ण गल्लीच आहे वाटतं. आता आम्ही चाललेलो आहोत थोडं अजून पुढे बघायला. लटकन आहे ते बघा, केवढे मोठे मोठे लटकन आहेत, इयरिंग्ज आहेत. इथे कसं होलसेल रेट असतो. सध्या रक्षाबंधन जोरात आलेली आहे, ओनली होलसेल. चला जरा सांभाळून चालायचं, कारण की एवढ्या मोठ्या मोठ्या वस्तू होलसेल मध्ये जात असतात. कसं आहे हा सेट?
कसं आहे?
कसं आहे? चारशेला सेट आहे. हे दोनशे आलेत, ते दोनशे आलेत का? बांगड्या किती सुंदर आहेत बघा. मला ना घ्यायचे पण त्याच्यात अजून कलरच्या बांगड्या जरा कमी डिझाईन केले पाहिजे. बांगड्यांची दुकान कशी ते? शंभरला.
चला अजून थोडं जरा पुढे जाऊया, बघूया काय आहे काय. नंतर ज्यूस पिऊया आपण, ज्यूस. ताण ताण लागलेली आहे मॅडमना, दमलेले आहेत. आम्ही चाललेलो आहोत अजून थोडं पुढे. हे बघा, डायरेक्ट ब्लाऊजचे गळे पण भेटतात, म्हणजे पॅच असतात पूर्ण डायरेक्ट रेडीमेड चिपकवायला. लेडीजच्या रिलेटेड सगळं सामान इथे आहे. हे कसं आहे? हे दीडशे रुपयाला रेडीमेड लावायचे डायरेक्ट डोक्याला. हे कडे आहेत ते शंभर आणि हे दीडशे वाले कडे. अंगठे आहेत तिकडे. अजून आम्ही थोडं पुढे चाललोय. ते मातीची पण भांडी आहेत. ते कसं आहे मिडल वाला? आम्ही थोडं भुलेश्वर मार्केट, बांगड्या आहेत तिथे. चल जरा बांगड्या बघू इकडे. ते आपण जरा बांगड्या बघायला जायचे. थांबवा गाडी, थांबवा. वन बांगड्यावाले आहेत दादा. सेट नाही का? ज्वेलरी ठेवायला असे बॉक्स, हा दीडशे सांगितलेला पण आम्ही एकशे वीसला घेतलेला आहे. तर असे बॉक्स आहेत. हा बांगड्या ठेवण्यासाठी आहे. तर गाईज, हा माझा व्लॉग कसा वाटला हा मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरात लवकर दोन हजार सबस्क्रायबर माझे कंप्लीट करा. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.